नमस्कार. आज खूप दिवसांनी मी माहेरी चालली आहे आणि तीही एकटी. तर आपण आता तिथली मज्जा मस्ती आणि गंमत बघूया. तुम्हालाही माझ्यासोबत प्रवासाला नेते. आत्ता वाजलेत रात्रीचे 8 आणि आता आपण निघूया. आज मी ट्रॅव्हल्सने जाते. चला तर मग. रात्रभर प्रवास केल्यावर सकाळी सकाळी 6 वाजता मी भडगावला म्हणजेच माझ्या माहेरी येऊन पोचले. हे जळगाव जिल्ह्यातला एक छोटा तालुका आहे. घरी दादा आणि वहिनी दोघेही आले होते. दादा मला बसस्टॉपवर घ्यायला आला. त्यानंतर घरी जाऊन फ्रेश झाल्यावर आम्ही लगेच शेतात जायला निघालो. खरं तर आमचं सगळ्यांचं घरी येण्याचं कारणही तेच होतं, शेती. त्याचं काय झालं, पप्पा आणि काका दोन्हींनी रिटायर झाल्यावर शेती करायचं ठरवलं. पण काकांना थोडं बरं नव्हतं म्हणून त्यांना आरामाची गरज होती आणि पप्पांचाही नुकताच पाय फ्रॅक्चर झाला होता, त्यामुळे त्यांच्याकडनंही धावपळ होत नव्हती. मग आम्ही सर्वांनी घरी येऊन शेतीकडे थोडं लक्ष देऊया असं ठरवलं.
आईचा तर स्कार्फ मॅचिंग आहे. प्रियंका स्कार्फ बांधलाय की उगा कसा बांधला तिने.
ही मे महिन्यातली गोष्ट बरं का. वरून कडाक्याचं ऊन पडत होतं, त्यात जळगाव जिल्ह्यातले आम्ही, म्हणजे तापमान काय असेल तुम्ही विचार करूच शकता. त्यातही विहिरीला पाणी नाही म्हणून आम्ही टँकरने पाणी देऊन झाडं जगवण्याचं ठरवलं. टँकर आधी विहिरीत टाकायचो आणि मग विहिरीतून ते झाडांना ठिबकने पाणी जायचं. आत्ता यात काही टँकर्स टाकलेले आहे. आणि आता ही वडिलोपार्जित शेती, याच्यात पप्पांनी आणि काकांनी नारळ, पपई, आंबे अशी रोपं लावली आहेत आणि सध्यापुरता म्हणून गिलकेही लावलेत. खरं तर खूप वर्षांनंतर पुन्हा या सगळ्या गोष्टी अनुभवता येतात. मनाला खूप मस्त वाटतंय. शहरात आपल्या धकाधकीच्या आयुष्यात आपण इतके व्यस्त होऊन जातो की मातीशी असलेल्या या नात्याच्या भावना हळूहळू पुसटशा व्हायला लागतात. आता त्याच ताज्या झाल्यासारखं वाटतंय. घाम गाळल्यानंतर मिळणारं सुख काय असतं, प्रत्येक झाडाशी बोलण्याचा आनंद, त्यांच्यासोबत व्यक्त होणं, त्यांच्यासोबत काम करणं, वेळ घालवणं, हे सगळं इतकं सुखद आणि हायसं होतं की त्यात पटापट वेळ जायला लागला. आधी या मधल्या मधल्या जागेत खरं तर हरभरा लावला होता, त्यासाठी या एक्स्ट्रा ठिबकच्या नळ्या पसरवल्या होत्या. सर्वात आधी त्या गोळा करून घेण्याचं ठरवलं.
मेहनत करून झाल्यावर पोटातली भूक शमवण्यासाठी घरून आणलेली फळं आणि चिवडा, कच्चा कांदा या सगळ्यावर आम्ही मस्त ताव मारला. आमच्यासोबत काही मुंग्याही मेहनत करत होत्या. त्यांच्याकडे बघून ती हिंदी कविता आठवली. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर 100 बार फिसलती है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तुम्ही ऐकलीत का हो ही कविता आधी? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मग पोट भरल्यावर आम्ही पुन्हा कामाला लागलो. तोपर्यंत ऊनही बरंच डोक्यावर आलं होतं. उन्हाने लाल झालेले चेहरे घेऊन आम्ही घरी परतलो. सायंकाळीच जवळच्या एका साई मंदिरात जायचं ठरवलं. हे बाजूला दिसतंय ते आमच्या कॉलनीतले एकविरा मंदिर, ते नंतर पाहूया. सूर्याचा छान रंग पसरला होता आकाशात आणि ढगांचा नुसता ड्रामा चालला होता. आणि हेच ते साई मंदिर जे गावात नवीनच झालंय. पक्ष्यांची गंमत पाहून झाल्यावर आम्ही पुढे वळालो. मंदिराचं काम अजून चाललंय असं दिसतंय आणि अजून मूर्तीची प्रतिष्ठापनाही बाकी आहे. आकाशातल्या रंगांनी खरंच खूप शोभा वाढवली होती त्या संध्याकाळची. मंदिराच्या समोरच एक मोकळं पटांगणही होतं आणि तिथे बसायला छान बाकही होते. आम्ही तिथे बसून काही वेळ गप्पा मारल्या. नंतर मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि योगायोगाने मला आरतीचा मानही मिळाला. आणि मग त्याच दिवशी रात्री आम्ही पाचोऱ्याला गेलो. तिथे माझे अजून एक काका राहतात. सगळ्यांना भेटून खूप बरं वाटलं, मजा आली. गप्पा गोष्टी करत करत बरीच रात्र झाली होती. मग आम्ही घरी परतलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा शेतात जाताना वाटेत आम्हाला खूप सारे मोर दिसले. दूर असल्यामुळे व्हिडिओत लहानच दिसतात. मग आम्ही सगळे कामाला लागलो. पप्पाही काही ऐकायला तयार नव्हते. सुजलेला पाय घेऊन तेही कामाला लागले. कितीही सांगितलं तरी ते शांत राहतच नाहीत. दादा, प्रियंका, मी आणि आई आम्ही चारींनी एक एक रो पकडली. बऱ्याचशा गिलक्याच्या वेली दुर्लक्ष झाल्यामुळे झाडांवरच चढल्या होत्या. मग आम्ही सगळ्यांनी त्या झाडांपासून वेगळ्या केल्या. ज्या आंब्याच्या झाडांना सपोर्टची गरज होती त्यांना अजून काठ्या लावल्या. बऱ्याचशा आंब्याच्या झाडांचे शेंडे वाढले होते. मग त्यांना सुतळी बांधून काठीशी घट्ट केलं, म्हणजे अजून सपोर्ट मिळाला. वादळ वाऱ्यात ती आता तुटणार नाहीत. मग ऊन डोक्यावर आल्यावर आम्ही घरी परतलो. मग एक दोन दिवस अशीच कामं झाल्यावर दादा वहिनीही मुंबईला परतले. मग त्याच्यानंतरच्या दिवशी आई, पप्पा आणि मी आम्ही तिघेच शेतात गेलो. या दिवशी आईने आणि मी आम्ही दोघांनी सगळ्या झाडांना एक औषध दिलं होतं. त्यांच्या मुळाशी टाकलं होतं चमचा चमच्याने. पाण्याची कमतरता होती, आम्ही टँकरने पाणी देत होतो ना, तर त्याचा उपयोग असा होतो म्हणे की ते पाणी मुळाशी धरून ठेवतं. त्या औषधावर पाणी पडलं की त्याचं जेलमध्ये रूपांतर होतं आणि ते पाणी होल्ड करतं आणि मग पाणी वाया जात नाही. आणि पाऊसही जास्त झाला तर ते पाणी होल्ड करून ठेवतं, म्हणजे पिकंही सडत नाही.
आणि हे सगळं ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे झाडांचंही आणि मातीचंही काही नुकसान होत नाही. आणखीन एक ऑर्गॅनिक औषध आम्हाला सगळ्यांना पाण्यातून द्यायचं होतं. त्यासाठी आम्हाला या सगळ्यात मदत करत होता हा भाऊसाहेब दादा. त्याचाच पंप होता आणि मग त्यानेच आम्हाला या सगळ्यात मदत केली. नंतर यांची मस्त गंमत बघण्यात माझा बराच वेळ गेला.
हा हा, चालली ती. हा हा. आर्या आर्या.
गाई गुरांशी आणि इतर प्राण्यांशी गावाकडच्या माणसांचं नातं किती घट्ट असतं ना. मग हाच विचार मनात चालू असताना मी घरी परतले. तुमच्याकडे आहेत का हो काही छान गुरं ज्यांच्याशी तुमचं घट्ट नातं आहे? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. हाच व्लॉग मी पुढच्या व्हिडिओत कंटिन्यू करणार आहे, म्हणून ते सबस्क्राईबचं बटनही दाबा. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.